नमस्कार, आज आपण शॅलो फ्राय केलेले हिरव्या वाटाण्याचे कटलेट्स बघणार आहोत. हे कटलेट्स खायला एकदम टेस्टी व तुम्ही स्नॅक्स टाईमला हे कटलेट्स बनवून खाऊ शकता. एकदम खुसखुशीत व खायला एकदम टेस्टी लागतात हे कटलेट्स. तुम्ही हे कटलेट्स सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. चला तर मग बनवायला घेऊयात वाटाण्याचे कटलेट्स. मी इथे वाटाणे काही पाण्यामध्ये आधी शिजायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी थोडेसे कॉर्नही टाकणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्न नसतील तर तुम्ही कॉर्न नाही वापरले तरीही चालेल. आपल्याला उकळत्या पाण्यात हे वाटाणे चांगले शिजवून घ्यायचे आहेत थोडी. आता हे वाटाणे चांगल्यापैकी शिजलेले आहेत. एका चाळणीमध्ये मी हे वाटाणे काढून घेणार आहे. ह्या वाटाण्यामधले आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे व थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत एका भांड्यामध्ये मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, त्याचे साल काढून आता बारीक चाळणीने हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कटलेट्स बनवताना नुसते वाटाणे वापरले तरीही चालेल, बटाटा नाही टाकला तरी चालेल, पण मी ते बाइंडिंगसाठी दोन बटाटे किसणीने बारीक करून घेत आहे. आता हे बटाटे किसून झाल्यानंतर आपण जे वाटाणे व कॉर्न आधी शिजून घेतले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे टाकून असे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. पूर्ण पेस्ट करायची नाही. मी थोडे थोडे करून हे वाटाणे मिक्सरमधनं काढलेले आहे. आता हे मिश्रण बटाटा व वाटाणा कॉर्नचे मिश्रण आप झाल्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडेसे चार पाच पाकळ्या लसणाच्या व दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. इथे तुम्हाला जेवढे तिखट हवे आहे तेवढे तुम्ही मिरच्या टाकल्या तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं काढून त्याची पेस्ट आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून त्यामध्ये थोडेसे जिरे व मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला यामध्ये टाकून चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून या कांद्यातला कच्चापणा निघून जाईल. आता जे आपण वाटाण्याचे बारीक केलेले मिश्रण केले होते वाटाणा बटाट्याचे, ते मिश्रण आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे. आता कांदा चांगला परतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे आहे. मी इथे एक चमचा एवढा लाल तिखट टाकलेले आहे, एक चमचा एवढी हळद, व थोडेसे धनेपूड टाकणार आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता जे आपण मिश्र मिश्रण रेडी केले होते वाटाण्याचे, बटाट्याचे, ते यामध्ये टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे हे मिश्रण पाच मिनिटं आपल्याला परतायचे आहे. हे पूर्ण मिश्रण चांगले मिक्स झालेले आहे. आता यामध्ये मी एक अर्धा लिंबाचा रस पिळून टाकणार आहे. लिंबाच्या रसामुळे ह्या मिश्रणाला व बाय जे आपण कटलेट्स बनवणार आहोत त्याला चांगली टेस्ट येते, आंबट व अशी. आता लिंबाचा रस टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीसाठी थोडीशी साखर टाकायची आहे. ही साखर ऑप्शनल आहे. साखरमुळेही या मिश्रणाला टेस्ट चांगली येते, आंबट गोड अशी. जर तुम्हाला साखर नाही टाकायची तर तुम्ही स्किप केली तरीही चालेल. आता हे सगळे टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व मेन म्हणजे आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपले हे मिश्रण रेडी झालेले आहे. एका भांड्यात आपल्याला हे मिश्रण थंड करायला ठेवायचे आहे व तुम्हाला जेव्हा ज्यावेळेस कटलेट्स बनवायचे आहेत त्यावेळेस तुम्ही बनवू शकता. आता मी एका भांड्यामध्ये इथं बाइंडिंगसाठी एक थोडेसे मैदा घेतलेला आहे. मैद्याचे आपल्याला पाणी टाकून स्लरी बनवायची आहे. आपण जे वाटाणा बटाट्याचे मिश्रण बनवलेले होते कटलेटसाठी त्याच्या वरच्या आवरणासाठी आपल्याला तयारी करायची आहे. त्यासाठी मी इथे दोन तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे सुद्धा आपल्याला ह्या बारीक किसणीने बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपले हे बटाटे पूर्ण बारीक करून झालेले आहेत. आता ह्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये मी दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे व आता इथे आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ व ओरिगानो टाकणार आहे. आता हे सगळे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे हाताने. कॉर्नफ्लॉवर व जे आपण मसाले टाकले होते ते प-, ते पूर्ण बटाट्यामध्ये मिक्स झाले पाहिजे व पूर्ण असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जर तुमच्या हाताला बटाटा कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण चिकटत असेल तर तुम्ही हाताला थोडेसे तेल लावले तरीही चालेल.
आता आपला इथे हा छानपैकी असा गोळा तयार झालेला आहे. हे आपल्याला वरच्या आवरणासाठी वापरायचे आहे व वाटाण्याचे आवरण आप वाटाण्याचे सारण आपल्याला त्यामध्ये स्टफ करायचे आहे. चला मग आपल्या बनवायला घेऊयात कटलेट्स. आपण बटाटा व कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण होते ते मी एक छोटा गोळा घेतलेला आहे व हातानेच आपल्याला त्याची एक लाटी करून घ्यायची आहे. हाताला थोडेसे तेल लावले तरीही चालेल, जेणेकरून आपल्याला हे वट बटाटा हा आपल्याला हाताला चिकटणार नाही. ज्याप्रमाणे आपण पोळी करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे वाटाण्याचे सारण त्यामध्ये स्टफ करायचे आहे. अशा प्रकारे मी हे स्टफ केलेले आहेत वाटाण्याचे सारण त्या बटाट्याच्या ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला सगळे कटलेट्स आधी करून घ्यायचे आहेत व मी इथे ब्रेड क्रम क्रम्स बनवलेले आहे घरीच. ब्रेड हा ताजा आणून तो थोडासा कडक केला आहे गॅसवर आणि त्याचे ब्रेड क्रम्ब मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे व जे आपण मैद्याची स्लरी बनवली त्यामध्ये आपल्याला हे कटलेट्स डीप करायचे आहे व नंतर ब्रेड क्रम्बमध्ये टाकून पूर्ण मिक्स करायचे आहे. व मी आधीच एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून ठेवलेले आहे. तेल गरम झाले की आपल्याला हे एक एक कटलेट्स त्यामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्यावेळेस कटलेट पाहिजे त्यावेळेस तुम्ही असे शॅलो फ्राय करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी सगळे कटलेट्स यामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे पॅनमध्ये. छानपैकी खरपूस आपले खरपूस असे हे कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपले इथे कटलेट्स रेडी झालेले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. Thank you.